CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांच्या गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन भव्य जाहीर सत्कार. रामटेक येथे ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था नियोजित लोककला सेवा संस्था धापेवाडा यांच्या संयुक्त विद्यमाने लोककलावंतांच्या भव्य मेळावा दिनांक शुक्रवार 23 ऑगस्ट 2024ला सकाळी 10 ते 6 पर्यंत स्थळ गंगाभवन, डॉक्टर आंबेडकर चौक, रामटेक येथे लोककलावंतांचा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटक रामटेक लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार प्रकाशभाऊ जाधव, कार्यक्रमाचे अध्यक्ष नरेश बर्वे, सामाजिक कार्यकर्ता, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सचिन भाऊ किरपान, ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबाराव दुपारे, संस्थेच्या सचिव निशा खडसे, शाहीर गणेश मेश्राम, युवा प्रबोधनकार भीम शाहीर प्रदीप कडबे, विदर्भ अध्यक्ष संजय काळे, जिल्हाध्यक्ष सुधाकर मुडेकर, प्रभाकरजी नागमोते, भीमशाहीर प्रदीप बागवान कडबे यांनी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विज्ञानवादी विचार मांडून समाज प्रबोधन गीत सादर केले. त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. सर्वश्री शाहीर गणेश मेश्राम, शाहीर शंकर भोंगेकर, रवींद्र मेश्राम, शाहीर रमेश रामटेके, शाहीर युवराज अडकणे, भाऊराव राऊत, ललित गौरेकर, भाऊराव मेश्राम, माधुरी कळसकर, सविता महल्ले, सविता गाटकिने, शाहिरा संगीता जांभुडकर, श्रावणजी क्षीरसागर, विलास सरोदे, भीमशाहीर प्रदीप कडबे. कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रीय अध्यक्ष बाबारावजी दुपारे, महाराष्ट्र अध्यक्ष मंगेश गमे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेच्या सचिव निशा खडसे. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विदर्भ संघटक पुष्पाताई निंबुडकर, नागपूर जिल्हा अध्यक्ष सुनीताताई भोयर इत्यादी मोठ्या संख्येने शाहीर कलाकार उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश गमे.